वंचित बहुजन आघाडी यवतमाळ जिल्ह्यातर्फे क्षेत्रीय परिवहन अधिकारी, परिवहन विभाग अमरावती यांच्या कार्यालयासमोर महाराष्ट्र तेलंगणा तपासणी नाका येथे होणारा भ्रष्टाचार विरोधात कार्यवाही करून सी सी टी व्ही कॅमेरे लावण्याबाबत दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडी यवतमाळ जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांच्या नेतृत्वात आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. पिंपळखुटी तपासणी नाक्यावर सुरू असलेल्या भ्रष्टाचार विरोधात अन्नत्यागासह आमरण उप उपोषण करत आहेत वंचित बहुजन आघाडी यवतमाळ जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे. एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी कृषी दिन आणि माननीय वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील आत्महत्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे दुःख लक्षात घेता या भ्रष्ट व्यवस्थेविरोधात अनिश्चितकालीन अन्नत्यागासह आमरण उपोषणास सुरुवात झालेली आहे.
जय भीम. मी डॉक्टर नीरज वाघमारे, वंचित जिल्हाध्यक्ष यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील पिंपळखुटी म्हणून एक चेकपोस्ट आहे, जे तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या सीमेवर आहे. त्या सीमेवरून अनेक अवैध धंदे चालतात असा आमचा आरोप आहे. यवतमाळमध्ये जे यवतमाळ शहर जे क्राईम जे वाढत आहे ते पूर्ण श्रेय जे आहे ते इथल्या आर टी ओ कार्यालयाला जाते. त्याच्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये येणाऱ्या वाहनामधून शस्त्र, अव-, अवैध ब-, बोगस बियाणे, गोहत्या, व गोवंश, रेती, गुटखा अशा अनेक प्रकारचं अवैध वाहतूक चालते. याला सर्व खतपाणी यव-, अमरावतीचे प्रादेशिक कार्यालय जे आहे ते देते. प्रत्येक गाड्यांमधून पाच पाच दहा दहा हजार रुपये, दोन दोन तीन तीन हजार रुपये असे कलेक्ट करतात. आमची एवढीच मागणी होती वंचित बहुजन आघाडीतर्फे की तिथे सीसीटीव्ही लावा. पण आजच्या तारखेत नऊ हजार नऊ लाख अकरा हजार कोटी महाराष्ट्र शासनावर कर्ज असल्यामुळं, शासन लेखीला लागल्यामुळं वंचित बहुजन आघाडीने लोकवर्गणी करून दोन लाख रुपये कॅमेरे स्वतः स्वखर्चाने आम्ही त्यांना भेट द्यायला तयार आहोत. परंतु हे चोर उचके जे आर टी ओ अधिकारी आहे हे, हे स्वीकारायला सुद्धा तयार नाही. तर त्यांना हे माहित आहे जर हे सीसीटीव्ही कॅमेरे जर लागले तर तिथे आपली दुकानदारी बंद होईल, त्याच्यामुळे ते स्वीकारायला तयार नाही. आज आमच्या उप-, माझ्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. वंचित बहुजन आघाडी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांसोबत मागच्या तीन दिवसापासून मी इथं उपोषण करत आहोत आणि आमचा लढा हे संवि-, संविधानिक पद्धतीने सुरू आहे.
धन्यवाद. आता झाला.
अन्नत्याग आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचे राहुल मेसराम, रमेश आठवले, शिवदास कांबळे, मनोज चौधरी, प्रमोद राऊत, सागर भोवते, शैलेश बागडे, प्रशांत गजभिये, भूषण हिवराळे, विजय डोंगरे, सुनील उके, विजय भिसे, अमृत इंगळे, महावीर ढेंबरे, अनिल वानखडे, प्रमोद खडसे, किशोर तायडे, राजेंद्र भटकर यांनी पाठिंबा दिला आहे. पिंपळखुटा चेकपोस्टवर लाचखोरी, बेकायदेशीर वाहतूक, गुन्हेगारीला प्रोत्साहन मिळत असल्याच्या तक्रारीने सातत्याने येत असून या गंभीर परिस्थितीकडे प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचे निवेदन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धीरज वाघमारे यांनी केले आहे.
क्या हो खंडेल साहेब? ये ना.